नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंकगणित प्रश्न 41 ते 60, संख्या आणि संख्या पद्धती, स्वाध्याय 1.8. प्रश्न पहिला, 5,84,356 या संख्येतील 5च्या स्थानिक किमतींची बेरीज किती आहे? 5,84,356 यामध्ये 5ची स्थानिक किंमत म्हणजे 5वर 5 0 आणि या दुसऱ्या 5ची स्थानिक किंमत म्हणजे 50, प्लस केले तर 0 5 0 0 0 5, म्हणजेच पर्याय क्रमांक ए. प्रश्न दुसरा, पुढीलपैकी कोणती क्रिया केल्यावर येणारे उत्तर विषम संख्या असेल? दोन विषम संख्यांचा गुणाकार. समजा 5 आणि 3 हे दोन अंक घेतले तर 5 त्रिक 15 विषम संख्या येते. दोन सम संख्यांची बेरीज 4 आणि 6 10 येते. दोन विषम संख्यांची वजाबाकी 7मधून 5 गेले तर 2 राहतात. दोन सम संख्यांचा गुणाकार 6 गुणिला 4, 6 चौक 24, म्हणजेच पर्याय क्रमांक ए. दोन विषम संख्यांचा गुणाकार 5 गुणिला 3 केले तर 15 येते. 0 5 9 7 हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या जास्तीत जास्त 4 अंकी संख्या आहेत. 4 अंकी संख्या किती बनतात ते आपण बघू. 0 5 9 7, शून्यापासून सुरू होणार नाही, 5पासून सुरू केलं, 5 9 7 0, नंतर 5 9 या दोनची अदलाबदल 0 7, नंतर 5, आता या दोनची अदलाबदल 0 9 7 5 0 7 9, नंतर 5790 आणि 5709, म्हणजे एकूण 5000 ठिकाणी घेतल्यावर 6 संख्या बनतात. तशाच 9च्या 6 बनतील आणि 7च्या 6 बनतील, म्हणजे 6 त्रिक 18, 18 4 अंकी संख्या बनतील. 0 अगोदर घेतला तर 4 अंकी संख्या होत नाही. पर्याय क्रमांक डी. प्रश्न तिसरा, रुपये 500च्या 100 नोटा, रुपये 200च्या 100 नोटा, 100च्या 100 नोटा, 50च्या 100 नोटा आणि 20च्या 100 नोटा मिळून होणारी एकूण रक्कम अक्षरी किती असेल? पर्याय दिलेले आहेत 8700, 86,000, 87,050 आणि 87,000. 500 गुणिला 100 म्हणजे 5वर 4 0, नंतर 200 गुणिला 100 म्हणजे 2वर 4 0, नंतर 100 गुणिला 100 म्हणजे 1वर 4 0, 50 गुणिला 100 म्हणजे 5वर 3 0 आणि 20 गुणिला 100 म्हणजे 2वर 3 0. 0 0 0 7, 5 2 7 आणि 1, 87,000. पर्याय क्रमांक डी. प्रश्न चौथा, 16,179 या संख्येतील एकच्या स्थानिक किमतीमधील फरक आहे. पर्याय दिले आहेत 9,990, 9,700, 9,900 आणि 9,800. संख्या दिली आहे 16,179. यातील एकची स्थानिक किंमत एकावर 4 0, दुसऱ्या एकची स्थानिक किंमत म्हणजे 100. हे मायनस करताना इथे तर 2 शून्य येतील, इथे 10 आणि इथे 9. 10मधून 1 गेला 9 आणि 9, 9900. पर्याय क्रमांक सी. प्रश्न पाचवा, 349च्या लगतची मागची संख्या कोणती? म्हणजे 349मधून 1 कमी करायचा म्हणजेच 348. पर्याय क्रमांक बी. कोणती संख्या समसंख्या आहे? समसंख्या ओळखण्यासाठी एकक स्थानी 0, 2, 4, 6 आणि 8 यापैकी एखादा अंक पाहिजे, म्हणजे पर्याय क्रमांक ए. इथे 528मध्ये 8 एकक स्थानी आहे, म्हणून पर्याय ए. प्रश्न सातवा, 1 ते 100मध्ये एकूण मूळ संख्या आहेत. 1पासून 100पर्यंत एकूण 25 मूळ संख्या आहेत, म्हणजेच पर्याय सी. प्रश्न आठवा, सम मूळ संख्या कोणती? मूळ संख्या सगळ्याच विषम आहेत, फक्त 2 हीच एक अशी संख्या आहे की जी सम आहे आणि मूळ आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.